नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. मंडळी, कालच्या रात्री सोयगाव आणि पाचोरा तालुक्यासाठी एक वेदनादायी काळ घेऊन आला. डोंगर माथ्यावर झालेल्या ढगफुटीमुळे प्रचंड पावसाचं पाणी गावागावात धावून आलं आणि अनेक कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त झाला. सातगाव डोंगरी, राजोरी, शिंदाड, निंभोरी आणि आसपासच्या गावामध्ये जणू हाहाकार माजला आहे. घर उद्ध्वस्त झाले, शेतातील पिके वाहून गेली, अनेक कुटुंब बेघर झाले. त्यांच्या डोळ्यात केवळ प्रश्नचिन्ह उरलाय, आता पुढे जगायचं कसं? अशा वेळी लोकांच्या डोळ्यात अश्रू पुसण्यासाठी आणि त्यांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी पाचोरा भडगावचे आमदार किशोरआप्पा पाटील गावागावात गेले. त्यांनी केवळ पाहणी केली नाही, तर प्रत्येक कुटुंबाजवळ जाऊन त्यांची व्यथा ऐकल्या, त्यांच्या हाताला हात लावून दिलासा दिला. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघत आहात, आमदार साहेब स्वतः चिखलातून पाण्यातून चालत घरोघरी जात आहेत. त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा सुमित किशोर पाटील सुद्धा या संकटात संकटाच्या काळात प्रत्येक घरात पोहोचला. एवढंच एवढंच नाही, चिखलात त्यांचा पाय गाऱ्यामध्ये खोल फसला तरीही थांबले नाहीत. लोकांच्या वेदना जाणून घेण्यासाठी पुढेच जात राहिले. मंडळी, राजकारण ही खुर्चीवर बसून आदेश देण्याचं काम नाही, ते लोकांच्या सुखात दुःखात सहभागी होण्याचं नाव आहे. आणि काल आपण हे प्रत्यक्ष पाहिलं, लोकांचं दुःख पाहून त्यांच्या डोळ्यात अश्रू दाटलं, पण सोबतच त्यांच्या चेहऱ्यावर दिलासा उमटला, कारण कोणीतरी आपल्या पाठीशी उभा आहे ही भावना निर्माण झाली. आजही अनेक घर उद्ध्वस्त अवस्थेत आहेत, संसार पाण्यात वाहून गेला आहे. पण या ढगफुटीच्या संकटाने एक गोष्ट मात्र दाखवून दिली, जेव्हा जनता संकटात असते तेव्हा खरेच जनतेचे प्रतिनिधी त्यांच्या सोबत उभे राहतात. मंडळी, अशा प्रसंगातून आपला एक धडा घ्यायला हवा. निसर्गाच्या आपत्तीसमोर आपण लहान आहोत, पण जर आपण एकमेकांना आधार दिला तर कोणीतरी संकट मोठं राहणार नाही. शेवटी एवढंच म्हणेन, आपल्या भागात अजूनही सतर्कता बाळगा, नदीच्या काठावर जाऊ नका, आपल्या मुलावर लक्ष ठेवा आणि सुरक्षित ठिकाणी राहा. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News. आपण भेटूच पुढच्या अपडेटमध्ये. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.